मित्रांनो, ज्यावेळेस आपण freelancing करतो, freelancing करत असताना आपल्याकडे कोणती तरी एखादी अशी स्किल पाहिजे की ज्याच्याद्वारे आपण freelancing वरून पैसे कमाई करू शकतो. जर तुम्हाला थंबनेल जरी बनवता येत असेल, व्हिडिओचे थंबनेल्स, म्हणजे समजा जर तुम्ही यूट्यूबचे थंबनेल बनवत असाल किंवा एखादा पोस्टर बॅनर बनवत असाल, तुम्ही पोस्टर बनवत असाल, इतकं जरी तुमच्याकडे स्किल असेल, ती स्किल्स तुम्ही डेव्हलप करू शकता, तुमचा एक स्वतःचा रजिस्टर करू शकता आणि त्याच्यावरती स्किल डेव्हलप करून तुम्ही तिथे एका पोस्टरचे किती रुपये घेऊ शकता, काय घेऊ शकता, हे सर्व तुम्हाला freelancer या वेब प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्हाला रजिस्टर करता येईल. आणि हे कसं करायचं, मी मागच्या एका व्हिडिओजमध्ये, माझा व्हिडिओ खूप मोठा झाला होता आणि त्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलं होतं की डेटा एंट्रीचे जॉब्स आपण कसे शोधू शकतो. डेटा एंट्रीच नाही तर तुम्ही वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग, इमेज एडिटिंग असे बऱ्याच प्रकारचे जॉब्स तिथे अवेलेबल असतात. मग त्याच प्रकारे जॉब असल्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही तुमचं प्रोफेशनॅलिटी जे काही आहे ज्याच्यामध्ये, तर तसं एक प्रोफेशनॅलिटी तयार करा. जसं की तुम्ही तुमच्याबद्दल तुमचा फोटो, तुमच्याबद्दल पोर्टफोलिओ, जसं की तुम्ही आता थंबनेल जर बनवत असाल तर तुम्ही थंबनेल असेल, तुम्ही बनवलेले ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल कसे असतील तर ते थंबनेल्स तुम्ही त्या पोर्टफोलिओमध्ये टाका. तुमचे रिव्ह्यू एखाद्या क्लायंट्स असतील, तुमचे जे काही ओळखीचे लोक असतील त्यांना तुम्ही क्लायंटला सांगू शकता की मी तुम्हाला थंबनेल्स बनवून देऊ शकतो, तो तुम्ही मला रिव्ह्यू द्या. असे रिव्ह्यूज बघून जर तुम्हाला तुमचं जर बीड व्यवस्थित पद्धतीनं तुम्हाला करता आलं तर तुम्ही freelancerवरती हळूहळू कमाई करायला लागाल. freelancer हा एक असा प्लॅटफॉर्म आहे, जसं की आजकाल अनेक क्रेज निघाले, जसं की यूट्यूब आहे, blogging आहे, freelancing त्याच प्रकार आहे. ग्राफिक डिझाईन जर तुम्हाला स्किल येत असेल ना तर तुम्हाला जॉब कोणी देऊ शकतं. आज तुम्हाला अनेक गोष्ट सांगतो, जसं की आज freelancerच्या बाबतीत एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगायची झाली तर freelancing हा कोणीही करू शकतो, फक्त इतकंच की त्याच्याकडे थोडीशी स्किल पाहिजे की जी स्किलद्वारे तू त्या freelancingवरती कमाई करू शकतो. स्किल कोणती पाहिजे, स्किल कोणतीही असेल तरी चालेल. जसं की तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग येतं, एडिटिंग थोडंसं जरी येत असेल तरी तुम्ही प्रोफेशनल असं एडिटिंग थोडंसं तुमचं एक छोटंसं प्रोजेक्ट, जसं 1 मिनिटाचं 2 मिनिटाचं प्रोजेक्ट तयार करू शकता, पोर्टफोलिओमध्ये टाकू शकता, रजिस्टर करू शकता. तर रजिस्टर कसं करायचं त्याच्यासाठी मी तुम्हाला freelancerचा पूर्णपणे रजिस्टर करण्यासाठी काय काय करायचं, कसं करायचं या बाबतीत मी तुम्हाला व्हिडिओ दिला होता. freelancerचा एडिटिंग, freelancerचा रजिस्टर एकदम बारकाईने मी शिकवलं होतं, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही करू शकता, तुमचा प्रोफाईल पिक्चर वगैरे टाकून. त्याच्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट्स येतील, समोरून जे काही क्लायंट्स येतील ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील किंवा तुम्हाला तुमच्या मेल ID तुम्ही चेक करत राहा, तिथून तुम्हाला नक्कीच तुम्हाला त्या freelancingवरतून ऑर्डर्स येत राहतात. आणि तिथून ऑर्डर्स आल्यानंतर तुम्हाला तिथे प्रॉपर पद्धतीनं तुम्हाला हँडल करून त्यांना त्यांचं पूर्णपणे काम करून द्यायचं असतं. पण एवढंच लक्षात ठेवा की ते तुम्हाला कायम करावं राहावं लागतं. क्लायंट कधी येतो, कारण तुम्ही नवीन असता त्याच्यामुळे जे एक्सपर्टाईज तिथे बसलेले असतात त्यांना जास्त पैसे का जाईनात, पण तुम्ही एक्सपर्ट नसता म्हणून तुम्हाला लवकर पैसे असे मिळत नाहीत. पण जर तुम्ही तुमचे पैसे जर कमी लावले, बघा तिथं मिनिमम एका तासाचे जर 1000 रुपये जर तुम्ही घेत असाल, 4000 रुपये जर कोणी घेत असेल तर लोकं 4000 रुपयाला प्रेफर करतात, पण 1000 रुपयेसुद्धा तुम्हाला प्रेफर करतील. जर तुमच्याकडे जर तुम्ही पोर्टफोलिओ वगैरे चांगलं टाकलात, जर तुम्ही तुमचं एखादा डिस्क्रिप्शन वगैरे चांगलं टाकलात तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला 1000 रुपये देऊनसुद्धा तुम्हाला कामं करून घेतील. आणि एकदा जर का तुम्हाला 1000 रुपये देऊन कामं करून घेतले तर तुम्ही त्यामध्ये उतरला तर freelancerमध्ये जर थोडंसं एक्सपर्ट झालात तर तुम्हाला पुढचे जॉब्स असे मिळत जातील की तुम्हाला जॉबची गरजच नाही, तुम्हाला धडाधड घरी बसून तुम्हाला भरपूर सारे पैसे freelancerवरून कमवता येतात. मग हे समजलं असेल तर या freelancerवरून तुम्हाला पूर्णपणे समजलं असेल की freelancingवरून आपण पैसे कसे कमाई करू शकतो. freelancing हा एक असा स्किल आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून लाखो रुपयाची कमाई करू शकता आणि हे करण्यासाठी तुम्हाला फक्त freelancingला जाऊन रजिस्टर करावं लागतं. रजिस्टर केलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्ही तिथे जाऊन रजिस्टर करा आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील freelancingच्या बाबतीत वगैरे तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारा. शिवाय जसं freelancingवरती तुम्ही रजिस्टर केला त्याच पद्धतीने upwork.com आहे, fiverr.com आहे, त्यावरती जाऊन पण सेमच रजिस्टर करायचं आहे. थोडासा वेळ जातो पण तुम्हाला तिथे कळूनच जातं की पुढे काय काय करायचं आहे. आणि जर समजा जर तुमच्याकडे कोणती स्किल नसेल तरीसुद्धा तुम्हाला दुसऱ्याकडून काम करून घेता येतं. ते कसं करायचं, काय करायचं, मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अनेक व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगतच राहणार आहे. तोपर्यंत व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या सर्व मराठी बांधवांना की ज्यांच्याकडे जॉब नाही आहे आणि जे काही घरी बसून पैसे कमवण्याची काहीतरी नवीन मार्ग शोधत आहेत. आज तुम्ही blogging शिकताय, यूट्यूब शिकताय, freelancing हे यूट्यूब आणि bloggingच्या बाबतीत जे काही तुमच्याकडे स्किल डेव्हलप झालं ते स्किल्स तुम्ही freelancingला अप्लाय करू शकता आणि तिथून पण तुम्ही कमाई करू शकता. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच काही टिप्स आणि ट्रिक्स देण्यासाठी मी तुम्हाला पुन्हा येईन freelancingच्या बाबतीत. तर जर तुम्ही व्हिडिओ नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक पण करा, शेअर पण करा आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.